थंडीचे दिवस म्हटलं की आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतच असतो. त्यातला सगळ्यांचा आवडतीचा लाडूचा प्रकार म्हणजे शेंगदाणा लाडू. कारण हे लाडू बनवत असताना आपल्याला खूप कमी साहित्य लागतं आणि मुख्य म्हणजे हे लाडू बनवताना आपण कोणताही पाक वगैरे बनवायची गरज पडत नाही, तरीसुद्धा खूप खुसखुशीत हे लाडू बनवून तयार होतात. नमस्कार, वर्षाच किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी सहर्ष स्वागत. पावसाळ्याचे दिवस संपत आले, आता थंडीचे दिवस आणि नवरात्र पण येते. तर नवरात्रामध्ये काहींना उपवास असतो, तर उपवासात चालतील असे आपण शेंगदाणा लाडू करणार आहोत आणि थंडीत पण पौष्टिक असतात असे आपण शेंगदाण्याचे लाडू बघणार आहोत. तर मुख्य म्हणजे हे लाडू करताना आपण कोणताही पाक बनवत नाही, त्यामुळे लाडू फसण्याची शक्यताच राहत नाही आणि अगदीच ठरवलं तर 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लाडू सहज बनवून तयार होतात. गोष्ट म्हणजे हे लाडू करताना आपण थेंबभरही तेलाचा किंवा तुपाचा वापर करणार नाही, त्यामुळे काही दिवसांनी लाडूला तेलाचा किंवा तुपाचा वास येणारच नाही. लहान मुले जरी म्हटलं तरी हे लाडू सहज बांधू शकतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. लाडूसाठी मी इथे 0.75 किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. जर तुम्हाला गोडीचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही 0.75 किलो शेंगदाण्यासाठी 0.75 किलो गूळ देखील वापरू शकता. आता शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी गॅस एकदम बारीक ठेवायचा. आता सतत हलवत हे शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. गॅस मोठा करायचा नाही, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत खरपूस असे भाजले जातात, त्याचा खमंगपणा वाढतो आणि लाडूला एक क्रंचीनेस येतो. तर हे बघा, 10 ते 12 मिनिटांमध्ये एक 0.75 किलो शेंगदाणे साल तडकेपर्यंत मी इथे भाजून घेतले आहेत. आता भाजलेले शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी हे मी एका मोठ्या ताटात छान असे पसरून ठेवलेत, म्हणजेच लवकर थंड होतील. शेंगदाणे संपूर्ण थंड झालेत. याला तुम्ही साल काढून देखील वापरू शकता, पण मी असंच वापरणार आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचेत. अगदी खूप चिकटपणा येईपर्यंत बारीक करायचे नाहीत, बारीक झाले पाहिजे पण थोडीशी जाडसर अशी पावडर राहिली पाहिजे. मुठीने वळलं की थोडंसं बाइंडिंग येतंय, बस एवढंच आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथं मी 2 बॅचेसमध्ये हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलेत. यामध्ये आपण गूळ घालूया. गूळ घेत असताना बारीक चिरून किंवा किसून वापरायचा. आता याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही गुळाऐवजी गूळ पावडर देखील वापरली तरी पण चालेल, पण त्यामुळे बाइंडिंग कमी येतं. त्यावेळेस आपल्याला तुपाचा थोडासा वापर करावा लागतो.
तर इथे मी गूळ वापरल्यामुळे तुपाचा वापर केला नाही. गूळ संपूर्ण शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी मिक्स करून घेतला आहे. अजून हे मिश्रण छान एकजीव व्हावं, जेणेकरून आपल्याला लाडू बांधणं सोपं जाईल, त्यासाठी मी मिक्सरमधून हे फिरवून घेते. मिक्सरमधून फिरवत असताना थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आणि मिसळण्याइतपत फक्त 1 ते 2 सेकंदच फिरवायचं. तर हे बघा, मी आता हे फिरवून घेतलं आहे. हे छान असं मिसळलं गेलं आहे आणि याला बाइंडिंग पण खूप छान आले. तर अशा पद्धतीनेच मी बाकीचं सगळं मिश्रण फक्त 1 ते 2 सेकंदच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. तर हे बघा, इथे मी सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार वेलची, जायफळ तसेच सुंठ पावडर तुम्ही टाकू शकता. तर मी इथे एक पाव चमचा सुंठ पावडर टाकून हे परत एकदा मिक्स करून घेते. चला आता पटकन लाडू वळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता, आपण फार काही साहित्य वापरलं नाही, कोणताही पाक वगैरे बनवला नाही, तरीसुद्धा पटकन लाडू तयार झाले. अगदी मनात आलं तर 10 मिनिटात आपण हे लाडू बनवू शकतो. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते. लहान मुलांना जरी तुम्ही तुमच्यासोबत घेतलं तरी हे लाडू पटकन वळतील. तयार झाले शेंगदाणा लाडू. त्यातला एक लाडू तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत लाडू तयार होतात. 2 महिन्यांपर्यंत हे लाडू आरामात टिकतात. तर आज आपण बघितले एकदम खुसखुशीत असे शेंगदाणा लाडू. पटकन हे लाडू तयार होतात आणि पद्धत इतकी सोपी आहे की मनात आलं तर लहान मुलांना सोबत घेऊन सुद्धा आपण हे लाडू सहज वळू शकता. फक्त इथं सांगितलेल्या काही टिप्स फॉलो करा. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाण्याचा खमंगपणा हा लाडूत उतरतो व लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होते आणि कमीत कमी 2 महिने तरी हे लाडू आरामात टिकतात. दुसरी गोष्ट म्हणजे शेंगदाण्यामध्ये स्वतःचं भरपूर तेल असतं, त्यामुळे जेव्हा हा पदार्थ आपण मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात कुटतो तेव्हा हे तेल रिलीज होतं आणि लाडूला बाइंडिंग येण्यास मदत होते. शिवाय आपण गुळाचा देखील वापर करतो, त्यामुळे गुळाचा चिकटपणा हा असतोच. या लाडूला बाइंडिंग येण्यासाठी वेगळं तेल किंवा तुपाचा वापर करायची गरज पडत नाही. तुपाचा वास येऊन लाडू लवकर खराब होण्याची शक्यताच उरत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुळाऐवजी गुळ पावडर वापरणार असाल तर गुळ पावडर थोडी कोरडी असते, त्यामुळे लाडूला बाइंडिंग हे कमी प्रमाणात येऊ शकतं. अशा वेळेस मात्र तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा वापर करावा लागतो. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही गुळ पावडर वापरण्याऐवजी तुम्ही गुळाचा वापर करा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.